साबेरभाई त्यांच्या घरी गेले, मला अर्धा तासाने फोन केला का आम्ही सगळे तिकडे यावं का तुम्ही इकडे यावं. त्या दिवशी संपूर्ण त्यांची तयारी माझ्यासोबत प्रवेश करण्याची. जवळजवळ शिवसेनेमध्ये आपल्या गटामध्ये त्यांचा प्रवेश फायनल झाला, परंतु कोणतं प्रेशर घडलं मला माहीत नाही. आतापर्यंत विधानसभेमध्ये आपण बाकीच्या लोकांची चव घेतली, हजार कोटी रुपये जरी दिले तरी उद्धव ठाकरेंना सोडणार नाही. मग त्याचं आता काय झालं? वाणी परिवार बोलत होता काही जरी झालं तर मातोश्री आणि उद्धव ठाकरे साहेबांना आम्ही सोडणार नाही. आता त्याचं काय झालं? वाणी परिवार आणि प्रकाश चव्हाण यांच्या व्यतिरिक्त त्या बैठकीला कोणीच नव्हतं. आठ अशी होती.
मंडळी नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, एनआरटी न्यूजच्या GulalKunacha या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मराठवाड्याचा प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैजापूर तालुक्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीला आता रंजक आलेली असून एक वेगळं चित्र सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विधानसभेच्या वेळेस बोरणारे वर्सेस परदेशी असा सामना पेटलेला होता आणि यावेळेस देखील तशाच पद्धतीचा सामना या ठिकाणी पेटलेला आहे. मात्र दोन दिवसांपूर्वी एक घडामोड घडली. माजी आमदार आर एम वाणी यांचं संपूर्ण कुटुंबीय ठाकरे गटाला रामराम ठोकत आता भाजपामध्ये प्रवेश करताय. त्यांच्यासोबतच माजी नगरसेवक प्रकाश चव्हाण देखील प्रवेश करणार आहे आणि या संदर्भामध्ये माझ्यासोबत बोलण्यासाठी वैजापूरचे आमदार रमेश बोरणारे आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. सर, स्वागत आहे तुमचं एनआरटी न्यूज मध्ये.
धन्यवाद.
खरं तर ज्यांच्या तालमीमध्ये तुम्ही राजकारण शिकलात त्यांचंच कुटुंबीय आता भाजपामध्ये प्रवेश करत आहे.
सन्माननीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यासोबत मी त्यांच्या उठावामध्ये होतो आणि मी काय करावं काय करू नये यासाठी मी माझ्या बऱ्याच साथीदारांना सहकार्यांना फोन केला, परंतु यामध्ये बरेच साथीदार नव्वद टक्के माझ्यासोबत त्यावेळेस आले, पदाधिकारी आले, नगरसेवक जवळजवळ बारा नगरसेवक त्या ठिकाणी आले प्रकाश चव्हाण सोडता. आणि म्हणून मी ज्यांना ज्यांना कळवलं का बुवा तुम्ही माझ्यासोबत एकनाथरावजी शिंदे साहेबांना साथ आपण द्यायची, वाणी परिवार यांचं साथीने मी त्या ठिकाणी राजकारणात आलो. मी जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष सामान्य लोकांची सेवा केली, आमदार झालो, दुसऱ्यांदा आमदार झालो. परंतु VaniKutumbh त्या ठिकाणी त्यावेळेस असं बोलायचं का आम्ही उद्धव ठाकरे साहेबांना सोडून कधीच जाणार नाही. आम्हाला कोणी काही जरी सांगितलं का तुला हे देतो तुला ते देतो, परंतु आम्ही उद्धव ठाकरेंना कधी सोडणार नाही, मातोश्रीला कधी सोडणार नाही.
विधानसभेमध्ये माझ्या विरोधात त्यांनी काम केलं, आतापर्यंत माझ्या विरोधात ते काम करताय, परंतु नगरपालिकेची निवडणूक लागली आणि मी सहज असा विचार केला का हे परिवार आपल्या जवळचा परिवार आहे, या परिवाराला आपण बरोबर घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी आमचे आदरणीय साबीरभाईकडे गेलो. साबीरभाईला सांगितलं की जरा पहा का त्यांचं काय मत पडलेलं आहे. साबीरभाई त्यांच्या घरी गेले, मला अर्धा तासाने फोन केला का आम्ही सगळे तिकडे यावं का तुम्ही इकडे यावं. मी सांगितलं मी आमदार जरी असलो परंतु त्या घराण्याशी माझं वेगळं नातं आहे आणि म्हणून मी स्वतः निर्णय घेतला, त्यांच्या घरी पोहोचलो. त्या दिवशी संपूर्ण त्यांची तयारी माझ्यासोबत प्रवेश करण्याची झाली, परंतु त्यांनी काही अटी टाकल्या. मला ते म्हणले का जिल्हा परिषद आम्हाला द्या, आणखीन दोन तीन जणांना जिल्हा परिषद द्या. मी म्हणलो जेव्हा जिल्हा परिषद येईल तेव्हा आपण पाहू, परंतु जर एखादा शब्द दिला आणि तो जर पाळला नाही, माझी सवय अशी का शब्द दिल्यानंतर तो पाळला पाहिजे आणि ते काम झालं पाहिजे. आज संपूर्ण वैजापूर तालुका पाहतोय का एखाद्या कामाच्या बद्दल जर बोरणारे सरांनी शब्द दिला, बोरणारेंनी शब्द जर दिला तर तो पूर्ण केला जातो. म्हणून मी त्यांना शब्द देऊ शकलो नाही आणि मी तिथून निघून आलो. ते म्हणले का आम्ही उद्या कळवतो. जवळजवळ शिवसेनेमध्ये आपल्या गटामध्ये त्यांचा प्रवेश फायनल झाला, परंतु कोणतं प्रेशर घडलं मला माहीत नाही आणि ते परत एकदा भाजपाच्या वाटेवरती दिसताय असं कालपासून मला त्या ठिकाणी समजलं. अजून अधिकृतपणाने प्रवेश झाला का नाही मला माहीत नाही, परंतु मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून एवढंच सांगेल जनतेला, त्या परिवाराला, रमेश बोरणारे हा शब्द पाळणार आहे. आतापर्यंत विधानसभेमध्ये आपण बाकीच्या लोकांची चव घेतली, बरेच जण म्हणले का हजार कोटी रुपये जरी दिले तरी उद्धव ठाकरेंना सोडणार नाही. मग त्याचं आता काय झालं? वाणी परिवार बोलत होता काही जरी झालं तर मातोश्री आणि उद्धव ठाकरे साहेबांना आम्ही सोडणार नाही. आता त्याचं काय झालं? हा प्रश्न मला नाही, हा प्रश्न संपूर्ण जनतेला आहे. आणि म्हणून आपण जो प्रश्न त्या ठिकाणी विचारला त्याची घडामोड मी आपल्या माध्यमातून जनतेला त्या ठिकाणी कळवू इच्छितो.
तर यामध्ये प्रकाश चव्हाणांचा देखील समावेश होता. आपली जेव्हा चर्चा सुरू होती त्यावेळेस
वाणी परिवार आणि प्रकाश चव्हाण यांच्या व्यतिरिक्त त्या बैठकीला कोणीच नव्हतं. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं पण मी कागदपत्र पण तयार करायला लागले, फॉर्म भरायची तयारी पण झाली. मी त्यांचे नातेवाईक त्यांनाही पण बोललो, ते पण खुश झाले का नाही चांगली गोष्ट घडली का तुम्ही रमेश बोरणारे सोबत जाताय, चांगली गोष्ट आहे. प्रकाश चव्हाणांनी सांगितलं का मी नऊ मधून त्या ठिकाणी फॉर्म भरतोय. म्हणजे दोघांची फॉर्म भरण्याची तयारी झाली, परंतु नेमकं काय प्रेशर आलं की मला काही समजू शकलं नाही.
नेमकी त्यांनी काय अट ठेवली होती तुमच्यासोबत?
आट अशी होती का एकाला झेडपी मेंबर करावं, एकाला नगरपालिकेत घ्यावं, एकाला मार्केट कमिटी द्यावी, घरातच सर्व. त्यांचे जेवढे पाच सहा उरलेले पदाधिकारी होते, कुणी म्हणायचं मला पंचायत समिती द्या, मला जिल्हा परिषद द्या. मी म्हणलो मी तुम्हाला सध्या नगरपालिकेपुरतं बोलू शकतो, तुम्हाला दोन जागा त्या ठिकाणी मी देईल. फॉर्म भरण्याची त्यांनी तयारी केली होती, परंतु ज्या अटीचं मी पालन करणार नाही, शब्द मी पुरा करणार नाही, तुम्ही शब्द देणार कसा आहे? आता इलेक्शनच्या किंवा भावनेच्या भरात कोण शब्द देतं, कसा शब्द देतो, तो पाळला जातो का हे मला माहीत नाही, परंतु मी तर काय असा शब्द देऊ शकत नाही. आणि म्हणून कदाचित त्यांनी त्यांची जिल्हा परिषदेची जी अट होती घायगाव गटामधून मला उमेदवारी द्यावी, कदाचित त्याच्यामुळं हा प्रस्ताव फेटाळला असेल.
आपण जर पाहिलं तर आता नगरपालिकेमध्ये महायुतीची युती या ठिकाणी होत नाहीये. आगामी काळात जिल्हा परिषद निवडणुका येत आहेत, पंचायत समिती निवडणुका येत आहेत, यामध्ये देखील आपण स्वबळावर लढवणार.
शंभर टक्के, कारण आता हेच चित्र आहे. मला ग्रामीण भाग तर काही मला नव्याने नाही, मग जर शहरात जर युती नाही तर ग्रामीण भागात युती मी करू कशाला? कारण शेवटी ही माझ्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. मी तेवढ्याच ताकदीने ग्रामीण भागाचं जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा स्वबळावरती मी तेवढ्याच ताकदीने त्या ठिकाणी लढवणार आहे. कारण आज शहरामध्ये युती नाही याचा अर्थ ग्रामीण भागामध्ये युती नाही. मी युती पाळणारा आमदार म्हणून त्या ठिकाणी माझ्याकडे पाहिलं जायचं, परंतु मी सांगेल का कुणीतरी दुसरीकडे जाऊन येईल, परत भाजपमध्ये येईल आणि मी परत त्यांच्यासोबत युती करावं, हे कितपत चांगलं आहे, है ना? काय होईल ते होईल, परंतु जर मी असं जर केलं असतं का युती केली असती तर लोकांनी मला नाव ठेवलं असतं. काही एक सात आठ दहा महिन्यापूर्वी विधानसभा लढवली, विधानसभेमध्ये एकमेकाचे विरोध लढले आणि आता परत युतीमध्ये एकत्र आले आणि म्हणून लोकांनी मला नाव ठेवलं असतं. मग जो निर्णय होईल तो पब्लिकच्या दालनात होईल, पब्लिक घेतील काय निर्णय घ्यायचा तो. आणि मला शंभर टक्के जनतेची खात्री आहे का जनता विकासाच्या कामासोबत आहे. जनतेने पाहिलं का मी तीन वर्षामध्ये किती कामं वैजापूर शहरात केले, अक्षरशः तीनशे बारा कोटी रुपयाचे कामं केले. आता काल एक मुलाखत मी ऐकली, ते म्हणले युतीने केलं, युतीने केलं. मी मुद्दाम सांगेल, चौदा ते एकोणावीसला युती होती, चौदा ते एकोणावीसला मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्यावेळेसही इथे नगराध्यक्ष होते. मग चौदा ते एकोणावीसला का झालं नाही वैजापूरमध्ये विकास? आत्ताच या तीन वर्षामध्ये का विकास झाला हे बी जनता पाहणार आहे. आज जुने जर रेकॉर्ड जर पाहिले तर उद्धव ठाकरे साहेब कोणाला काय काय म्हणालेले हे चित्र तुमच्या समोर आहे. आणि म्हणून जो माणूस रात्रंदिवस असं बदलून जातो, आज इकडं उद्या तिकडं परवा तिकडं, असं एकही वाक्य नाही है ना. आणि मग अशा लोकांबरोबर कसे लोक राहणार आहे? मग गळतीच होणार आहे ना. आज तुम्ही पाहिलं का वैजापूरमध्ये इतकी दयनीय अवस्था झालेली आहे. काल मला कोणीतरी सांगितलं का तीन का चार फॉर्म मशालवर भरले.
ह्याही गोष्टी त्यांनी वरच्या नेते मंडळीने पाहिलं पाहिजे का असं का होतंय, यामध्ये त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे का चूक कोणाची आहे. जर आपल्या पक्षाची एवढी गळती होत असेल तर जिल्ह्याचे नेते असतील, वरचे मुंबईचे नेते असतील, त्यांनी पाहिलं पाहिजे का वैजापूर नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीने चालू आहे. प्रवेश तर प्रवेश चालू आहे, अक्षरशः उमेदवार मिळत नाही. आता वैजापूरची परिस्थिती घ्या, पंचवीस प्लस एक सव्वीस पैकी तीन चार उमेदवारी त्या ठिकाणी त्यांना मिळाले, तेही इकडून तिकडून आणले असतील, कुठून धरून आणले माहित नाही, परंतु आणले आणि त्यांना उमेदवारीचा फॉर्म त्या ठिकाणी भरायला लावला. त्याला गळतीच म्हणता येईल.
भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी दिनेश परदेशींना उमेदवारी जाहीर केलेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. म्हणजे भाजपा सोडली, ठाकरे गटामध्ये गेले, ठाकरे गट सोडला, पुन्हा भाजपामध्ये आले. असं वाटतं तुम्हाला भाजपामध्ये एकनिष्ठ लोकांना स्थान नाहीये म्हणून?
आता मी त्यावरती काही भाष्य करणार नाही, कारण शेवटी वरती मी सरकारमध्ये काम करतोय आणि म्हणून मी कोणत्याही पक्षावर टीका करणार नाही. परंतु आजही भाजपमध्ये काही निष्ठावंत लोक होते. मला म्हणायचं असं होतं का विधानसभा त्यांनी लढवली उबाठा गटामधून, ते भाजपमध्ये आले, त्यांनी किमान एक विचारायला पाहिजे होतं का बाबा युती करायची आहे, यांना सोडून जर उमेदवारी दिली तर काही होईल का. पण आता जे माझ्या विरोधात लढले, हे जवळजवळ मला माझ्या राजकीय रेकॉर्डनुसार हे चार पाच पक्ष बदलले, इकडून तिकडं तिकडून इकडं, हे नेमकं का घडतं आणि भाजपाने यांना का स्वीकारलं हे मला त्या ठिकाणी खरं समजत नाही. का भाजपाने काल उबाठामध्ये होते, आज इकडं आले, म्हणजे का स्वीकारलं हे माझ्या लक्षात आलं नाही.
पण आता विरोधकांकडून तुमच्यावर टीका होतीये की म्हणजे घराणेशाहीला जे लोक आधी विरोध करायचे तेच आता घराणेशाही करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, असा आरोप त्यांच्याकडून होतोय.
माझी काही घराणेशाहीची दुसरी तिसरी चौथी पिढी असं मी म्हणणार नाही. माझ्या अगोदर कुणी राजकारणात सुद्धा नव्हतं. आता मी राजकारणात आलो, आमदार झालो. माझा छोटा भाऊ संजय बोरणारे हा वैजापूर शहरात काम करतोय, ग्रामीण भागात काम करतोय. प्रत्येकाच्या सुखादुखात आहे, प्रत्येकाच्या सुखादुखात आहे. मी जर नसलो तर पूर्णपणे कार्यालयीन कामकाज तो पाहतोय. पण याला घराणेशाही म्हणणारे का कामाची पावती म्हणणारे ही जनता त्या ठिकाणी पाहणार आहे. आणि घराणेशाही कशाला म्हणता, तर रमेश बोरणारे, त्याचे वडील, त्याचे आजोबा किंवा मुलगा मुलगी हे जर पुढे पुढे जर चाललं तर त्याला घराणेशाही म्हणता येईल. मीच तर नवीन आहे आणि याला तुम्ही घराणेशाही जर जनता सांगत असेल तर मला अशा वाक्याची क्यू करावी वाटती का घराणेशाहीचा अर्थ समजून घेतला पाहिजे. का घराणेशाही म्हणजे आजोबापासून वडील, मुलगा, मुलाचा मुलगा, मुलगी असं जर असेल तर याला घराणेशाही म्हणतो. मी माझ्या भावाला उमेदवारी दिली आणि तीही जनतेने चॉईस केलं. आज आमच्याकडे जवळजवळ पंच्याहत्तर लोकांनी मुलाखती दिल्या नगरसेवकाच्या, आणि या पंच्याहत्तर लोकांपैकी जवळजवळ सर्वांची अपेक्षा होती का जर खऱ्या अर्थाने जर आपल्याला निवडणूक लढवायची असेल तर संजय बोरणारे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे.
हा खालून आवाज होता आणि म्हणून मला त्या विचाराची, त्या आवाजाची दखल घ्यावी लागली. परंतु याला मी घराणेशाही म्हणता येणार नाही. घराणेशाहीचा अर्थ नाही. घराणेशाही कशाला म्हणतोय हे पण जनतेने समजून घेण्याची त्या ठिकाणी गरज आहे.
बोरणारे नगराध्यक्ष होते.
शंभर टक्के जनतेला माहिती आहे, माझ्यावर जनता प्रेम करते. मी जवळजवळ तीनशे बारा कोटी रुपये वैजापूर शहरात खर्च केले. आतापर्यंत मी एवढं सांगेल का मी आता एक बुकलेट तयार केलं, माझा सहा वर्षाचा कार्य अहवाल. मी मत सहज नाही मागत, माझं काम बोलतंय. आणि म्हणून मला खात्री जनतेची का मी वैजापूर शहरातील तालुक्यातील सर्व जाती धर्माला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केलं. मी काही एका समाजाचं काम केलं का? मी सगळ्या समाजाचं काम केलं. मी आता काही सांगेल, मराठा समाज आहे, मारवाडी समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, भाटिया समाज आहे, बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे, तेली समाज आहे, कुंभार समाज आहे, दिगंबरी समाज आहे, या ठिकाणी मुस्लिम समाज आहे. वास्तविक पाहता मुस्लिम समाजाने बोटावर मोजण्या इतकं मतदान मला केलं, परंतु मी वैजापूर शहरामध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा जवळजवळ आता नवीन यादीसह एकवीस बावीस कोटी रुपये दिले. आज तुम्ही पहा मुस्लिम समाजाने मग त्यांनी मला का मतदान करू नये आता ते विचार करताय, मग ते मतदान कोणाला करणार आहे? मला जर सोडलं, विकासाला मतदान नाही करणार तर मतदान कोणाला करणार आहे? मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रा-, प्रामुख्याने मी त्या ठिकाणी सांगेल, बौद्ध समाज दोन तीन तर बौद्ध विहार त्या ठिकाणी बांधून दिले. मुस्लिम समाजाचा शादीखाना पहा, मुस्लिम समाजाची नवगजी बाबाची कमान पहा, नमाजसाठी जागा पहा, कब्रस्तान, ईदगाह, मदरसा, मला कितीतरी कामं सांगता येतील. हिंदू समाजासाठी सुद्धा कितीतरी कामं मला सांगता येईल. तर जे कामं ह्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये होऊ शकले नाही महाराष्ट्र स्वातंत्र्यानंतर, ते कामं त्या ठिकाणी मी केले. हिंदू समाजामध्ये एकटा विठोबा बाबा, संकटमोचन हनुमान मंदिर त्या ठिकाणी पहा, जुनं राम मंदिर त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे, स्मशानभूमीचा घाट पाहिला पाहिजे, दशक्रिया विधी द-, स्मशानभूमी पाहिली पाहिजे, दशक्रिया विधीचा घाट पाहिला पाहिजे, मंगल कार्यालय पहा. सगळ्या समाजासाठी मी त्या ठिकाणी काम केलं. मी कोणताही असा एक समाज माझ्या जवळचा असं नाही. आणि म्हणून सर्व समाजाने ठरवलेलं आहे का विकास जर करायचा असेल तर रमेश बोरणारे यांचा भाऊ संजय बोरणारे आणि त्यांचे पूर्ण पंचवीस नगरसेवक यांच्या धनुष्यबाणाचंच बटन दाबलं पाहिजे, तर वैजापूरचा खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये त्या ठिकाणी विकास होईल. आणि म्हणून मला शंभर टक्के खात्री आहे, गुलाल आपलाच.
नक्कीच आपल्यासोबत वैजापूरचे आमदार रमेश बोरणारे होते. वैजापूरच्या नगरपालिकेमध्ये गुलाल फक्त शिवसेनेचा असणार आहे यावर ते ठामपणे मत व्यक्त केलंय. ओमकार जाधव सोबत मी Nirghosh Tribhuvan, N R T news, Chhatrapati Sambhajinagar.